कलावंत असे विद्यार्थी आहात आणि विद्यार्थी म्हटलं की मी कितीही व्यस्त असलो तर वेळ द्यावा लागतो. सर म्हटले की दोन मिनटं तरी शुभेच्छा द्या, आणि तशा शुभेच्छा न देता जाणं म्हणजे थोडंसं मला रुखरुख लागली असती. प्रथमतः मी कर्मवीर जयंती सप्ताहाच्या निमित्तानं सांस्कृतिक विभागाची काही चित्रकला स्पर्धा या ठिकाणी सुरू झालेली आहे, तिचं उद्घाटन झालं असं आपण म्हणूयात. याच वेळी तिकडं निबंध स्पर्धेचं आहे, डिजिटल लिटरसीवरचं एक मार्गदर्शन चाललंय आणि अशा ह्या सगळ्या धामधुमीत मला एका कार्यक्रमाला कर्मवीर जयंती दोन्ही परीक्षकांचं स्वागत तर केलेलंच आहे. जगदाळे मॅडम आहेत या ठिकाणी, जावळे सर आहेत, आपल्याच कुटुंबातले सदस्य आहेत, नेहमीच आपल्या विनंतीला मान देऊन येतात, त्यांचं स्वागत. आणि तुम्ही सगळे जे काही विषय तुम्हाला दिलेले आहेत छान पद्धतीनं हे कागदावर उतरवावे. स्केच असेल, चित्र असेल, याच्या पलीकडे तुम्हाला काही सोशल विषयावरचे चित्र विषय सुचले, काही अफलातून एखादी आयडिया सुचली तर ती कागदावर आपण उतरवावी. कॉपी पेस्ट नव्हे, कॉपी पेस्ट नव्हे. तुमच्या मेंदूत एखादा विषय सुचला आणि तो मला या पद्धतीनं उतरवायचा असं वाटलं आहे, एखादं रेखाचित्र काढायचं आहे, तर तुम्ही तेही करावं. आजची स्पर्धा आहे, त्यातली चित्र तर येतीलच येतील. मी संयोजकांना सांगतो की चित्र जपून ठेवा, ती स्कॅन करून ठेवा, त्याची फाईल करून ठेवा. अंक बनवत असताना आपल्याला चित्र सापडत नाही. आपण विद्यार्थ्यांनी काढलेलं जे चित्र असतं त्या चित्राचं एक पेज तयार करतो. त्यातली जी बक्षिसपात्र चित्र असतात, चांगली चित्र असतात, ज्याच्यामध्ये काहीतरी एक आयडिया लढवलेली असते, थीम असते, तर ती चित्र आपण सिलेक्ट करतो. जसं आपण रांगोळीचं एक पान करतो, बरोबर ना? काळे आपलं प्रसाद खरं आहे ना?
हो, खरं आहे.
तो त्याच्या रांगोळ्या मुद्दाम स्पर्धेतल्या नाही, त्याने इतर कार्यक्रमाच्या वेळी काढलेल्या रांगोळ्या मी फोटो काढून घेतो आणि तो कशात समाविष्ट करतो, अंकात. तर तो अंक विद्यापीठातले अनेक लोक पाहत असतात, त्यातून तुमची एक वेगळी ओळख सगळ्यांपर्यंत जात असते. की म्हणून आता चित्र तुम्ही काढणार स्पर्धा म्हणून हरकत नाही, तुम्हाला शुभेच्छा आहे. याच्या बाहेर जाऊन ह्या विषयाच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही विषय सुचला तरी हरकत नाही. काही काही चित्र असे असतात अफलातून चित्र काढणारे, मग एखादा वृद्ध म्हातारा आहे त्याचं स्केच तुम्ही काढता, शेतात काम करणार आहे त्याचं स्केच काढताय, अगदी त्याच्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्यांपासून पायावर पाय म्हणजे तळ पायाला झालेल्या जखमेपर्यंत किंवा त्याच्या ज्या भेगा पडलेल्या आहेत, इतकी बारकावे असतात, इतके बारकावे की डिजिटल फोटोग्राफीला काय करता इतकं त्याच्यामध्ये जिवंतपणा असतो. असं एखादा विषय असू शकतो, काही थीम असू शकते, काहीही थीम असू शकते. म्हणून अशा थीमवर चित्र काढायला तुम्ही शिकावं एवढंच या निमित्तानं सांगतो. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि आत्ताच्या स्पर्धेपुरतं चित्राकडे पाहू नका. पुन्हा आपल्यातला कलावंत चित्रकार जो आहे तो जिवंत ठेवायचा असेल तर तुम्ही कागदाशी कायम खेळलं पाहिजे. मनात आलेले विचार कागदावर उतरवले पाहिजेत चित्राच्या माध्यमातून. एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.